ऑलराईट, सो हे गायस, स्वागत आहे तुमचं तुमच्या भाजी चॅनलवरती, जे चॅनलचं नाव आहे Rohya Gharat. तर भावांनो, अजून ब्रँड न्यू व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचा. तर करण आणि मी चाललो सकाळ सकाळ जिमला. मी थोबारीपार धुतले, रनिंगला जिमला जायला. तर भाई भाई फुल रेडी बिडी आहे, चष्मा बिष्मा घालून. तर थांबा, तो त्याच्या गाडीचे गेले चावी आणायला. तर याऊ दे, तुम्हाला दाखवता कसा तो विषय आहे. तर तो बघ गल्ला बघ, ब्रँडिस ब्रँड बघ, काही चष्मा बिष्मा घालून. अरे पहिला माणूस बघतोय चष्मा विषय फुल एकदम रेडी मध्ये. त्याच्या पोरी वगैरे नसेल जायचं, जिम करायला जायचा. डेंजर आहेत रे, फुल डेंजर. नाना आवाज देत वाटतं कारण. तर चला आता डायरेक्ट जाऊ जिमला, चलो. तर आलो का इथं जिमला, तर पोचलो बिचलो आम्ही. तर आतमध्ये कारू कोण नको असं झाले सगळे थोबा बघत होता त्यांच्या आईच्या गावात बाराच्या भावात. तर चला आता आतमध्येच भेटू. अन्न जिम बिम झाली आणि निघलो मस्तपैकी. तर आज चांगला पायावर मस्त गोळा आलता, ढिगू आला, मस्त चक्कर विक्कर येत होती जराशी. तर आता निघलो मस्त घरात जायला.
लेग मारलेले का? लेग मारलेले का?
हा
लेग मारलेले का?
एक करू.
लेग मारलेले ना मला.
हा लेग मरलेली, मस्त गोळा आलता, लेग मरलेली. हा ते सांगा तर विनोशी गावाचे टेन्शन थोड्या ना कपालानंतर जरा समजून घ्या, बोलू नाही का कपालानंतर सध्या. तर आपले ब्लॉग येत नाही कंटिन्यू, तर तुम्हाला माहिती आहे, कामावर जातो, काय टाइम भेटत नाही. तर एक ब्लॉग बनवला तर तिकडे गेल्यावर शूट करायला भेटत नाही, कारण की कंटिन्यू काम असतं. तुम्हाला तर माहिती आहे, मिनी ब्लॉग बघतच असाल तुम्ही, तर कंटिन्यू काम असतो म्हणा. तर काय नाही, तर थोडा समजून घ्या, ऍडजस्ट करा तुम्ही छोट्या भावाला. तर काय नाही, तर आपले तर आता दोनशे किती दोनशे साठ का एकसष्ट झाल्यात.
हा.
तर तुम्ही एकदम ना कमेंटमध्ये तुमचं कुठून बघताय, कुठल्या एरियाचं नाव आहे ते जरा कमेंटमध्ये दाखवा, मला बघायचं आहे कोण मला कुठून कुठून बघताय. जास्तीवर मला तर वाटतंय डोंबिवलीवरून बघत असेल, कारण की माझे सगळे मित्र मला सबस्क्राईब केला असेल ते मला माहिती आहे. जय आहे, ओम आहे, सगळी आहे, ताई विषय आहे, सगळी जण त्यावेळी सबस्क्राईब केला असेल. मला बघायचं आहे कोण कोण कुठून बघतो. तर चला आता जाऊ मस्त घरा, फ्रेश बिश हो, बघू काय विषय.
सपोर्ट सपोर्ट आता
तर थोडा सपोर्ट ठेवा भावाला. तर चला चलो. आता मी धीरे आहे तिथं, तर माझी दिदी आहे, दिदीची फोर बाय ओले आणि बसले शेट लोक इथं.
कोण शेट? तुम्ही शेट भाई, आपण शेट.
आम्ही गरीब धीरे शेट ना. आणि रायगड का टायगर इधर है, रायगड का टायगर शेरू, शेरू बोलते शेरू.
शेरो ना.
नेक्स्ट ब्लॉग मी बोललेला तुला नाव ठेवलं मी डोबरमॅन.
डोबरमॅन.
हा या सीच डोबरमॅन, डोबरमॅन.
जर्मन शेफर्ड होता.
तू कॉलेजला ना गेलं का?
सुट्टी आहे ना, माहित आहे ना, रोड बंद आहे.
अरे हा, आज आज सुट्टी आहे, रोड बंद.
काय
मी ते कॉलेजला जात ना बाई, हे लोक जातात कॉलेजला दररोज, आम्ही ना जात.
जायला लागतं भाई.
आम्ही ब्रँड माणसं बाई, आम्ही मोदीची माणसं आहोत. डायरेक्ट पेपराला जायचा ना, डायरेक्ट पेपराला.
<laughs> टीचर उचलतात बेचवल्या, इकडे जा तिकडे जा.
हा बस इकडं तिकडं तिकडं
<laughs>
मस्त आहे बाई. डोबरमॅन बघायला लागले माझ्याकडे, माझ्याकडे ना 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 शेट काय होतं, काय चालले?
झाली घेऊन चालले.
कोंबड्यांना जाली मारायची आमचे.
यो बाई शेडू चावलं.
कोंबड्या नाही का? काय सांगत, आमचा डोबरमॅन चावला बाई बबून बाईला.
ऐ तुला नाही आणलं ते? मग काय येशील का ना गाव कॉलेज?
कोण मी? मी आली पेपराच्या दिवशी येतो. मी पेपराची, मी ब्रँड माणूस आहे.
दिदी दीदी काय बोलता?
तर दीदी काहीतरी बोल, दीदी काहीतरी बोल तू. ऐकर ऐकर सगळ्यांना ऐकर ऐकर
ऐक तिथं मला घाबरते वाटत.
ऐ ऐकर ना.
ती बघते बघ. तुला दिला
इज्जत हे आपल्या इज्जत आहे रे, ऐकर ऐकर.
बघते ते आमच्या इकडे.
त्यांच्यावर नको बघू, त्यांच्यावर काही नाही.
आता यावं मीम टाकायला लागेल तुला आता काहीतरी मीम
मी मीम क टाकू, मीम मीम
लढली.
नाही असतंय असतंय.
हा?
चला जरा हिला तोडतो फिरतो ना, येतो जरा. तर भावनेची मस्ती चालले, हिला समजतं काही? ए मस्ती नको ना करू बाबा. ते बघ ते बघ मस्ती बघ, बघ मस्ती बघ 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 मस्ती. ए मस्ती नको ना, ये रे लागल ना. हा लागल ना, गुतू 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 करू. हा अंगाशी गळ्याशी येईल ना, गळ्याशी येईल ना तुझे. बाबा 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 इबा इबा तर तरपाडते बघ, तरपाडते तरपाडते निसती. का बोल इबा इबा ही शेट बा आमची भाकरीमली भाकरमली भाकरमली. अरे ए बाबा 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 ए ए रिस नको जाव तू, रिस नको जाव. बंद केला हिने माझा. ऐ कातोरे कातोरे मस्ती नको ना करू. हा लागल ना तुझी, हा लागल ना तुझी मम्मी मला बोलव ना. कातोरे काय बोलतो दीदी? दीदी काय बोल, हायकर सगळं हायकर हायकर हाय चारू हायकर. अरे अरे इब इब निवल तरपाडत इथे लागल लागल इथे. कदला तुला कदला ती बा ती परल बघ. ए तरपाड तरपाडत तरपाडत. अय नको ना तारा लागल ना. ते सॉरी चल ना, हो ना दिख रे, हो ना दिख रे तरपाड. चल इकडे बाबा. हिची मस्ती डेंजर, ही डेंजरस बाय, तू डेंजरस, जमणार नाही ही, जमणार ना आपल्यावर बा, तू जमणार ना. चला भेटू नंतर आता. अरे गाडी करली पहिले ते छोटीला दिला दीदीच्या हातात, निघलो पेट्रोल भरायला. तर आज रोज डे आहे, तर दिद्या कोण का रोज द्यायला?
कोण नाही तूच रोज द्यायला.
आम्ही आमचंच रोज देता. तर पाठीमागे कोणतरी बसले जर दाब चेहरा बिरा दाखव जरा गरीबा.
हा नमस्ते.
हा जरा काय रोज डे
हे सरते बाबा आमच्या गावात या सध्या.
अशा त्यात काय बोलत हे तर लेटेस्ट न्यूज आहे.
मग
फिर पकडून ठेवा रे. चलो बिना युवान युवा भाई ट्रॅफिक लागले, ट्रॅफिक आवाजार लागले आमच्या इकडं.
ट्राफिक लागली हवालदार बोलवा.
ए भेंडी पार ये बाय बाय बाय.
सगळं हो सगळा.
जर एसबीच गेली ना डायरेक्ट खाली आम्ही तिथं धन्नो सगळा धन्नो म्हणजे चौघ जण धन्नो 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 सगळं खाली जाऊ. ओके होय. तर आनंदात आलेली वाटतं, आनंदाची गाडी दिसतंय. तर मोबाईल खाली ठेवून दे जरा, दोन मिनिटं थांबा.
अर्धाची नाहीये.
आनंदाची नाही ना, तर आनंदाची नाही ती, आम्हाला वाटलं आनंदाची आहे म्हणून मोबाईल खाली केला.
नाही.
ए गोविंद शेठ बिग फॅन. <laughs> तर चला रस्त्यात भेटू आता डायरेक्ट पेट्रोल पंप. तर आबाई गेले पेट्रोल भरायला हो बघा. चड्डी मॅन is चड्डी मॅन गेले, चड्डी मॅन चड्डी मॅन <laughs> चड्डी मॅन चड्डी मॅन आतमध्ये गेले पेट्रोल द्यावं त्याच्या गाडीने टाकायचा.
अबाय,
आपली गाडी फुल असते बघ, आपली गाडी ब्रँड is brand, आपली गाडी फुलच असतात, टेन्शन नाही घ्यायचा.
आपली धनु जास्त पेट्रोल खात ना.
हा आपली धंदे जास्त पेट्रोल खात नाही. तर जाऊ आता पेट्रोल जाऊ आणि निघू ते गाडीने टाकायला. तर चला पेट्रोल घेऊन ना भाई, पेट्रोल टाकायला लागला बे भाई. तू दिसत ना भाई?
अर्धा तर खाली सोडला.
हा दिसला पेट्रोल, अर्धा लिटर पेट्रोल, अर्धा का एक लिटर आहे?
दोन लिटर
एक लिटर.
एक लिटर आहे.
अर्धा लिटर टेन्शन आहे ना.
तू तू चालले काय पेट्रोल टाकून
मी शर्तीनं झाले हरवली.
शर्तीना? थोबर बघले का हर्षा शर्तीना? हा चालले क्लासला तो. माझ जरा रोज देवी आहे जरा मजा येतात क्लास मध्ये. तशाला तशाला हसत हा हा बघ, तशाला हसत. हा काय आज रोज डे रोज डे. मग कुठल्या पोरीला फुलबिल देशील का आज?
कोण मी?
हा हा खरा बोल, कर खरंच बोल, खरंच खरंच बोल, देशील ना?
मनात दे कोणतरी. हो. हो.
बघ हो. बाई बाय बाई हो बोलले बाई. दहावीला जाते तवरी लांब क्लासला नाही तर खिडका लिहिला तर दहावी दहावीला बी तिकडे डावडीला जरा काय शेताला तरी शालूंची मैत्रीण आहे ना तिकडे,
माहित.
मैत्रीण ना सांगू ना?
हो.
हा हा मग सांगू बोलतोय का नानी मिनी ब्लॉग बघ ना, टेन्शन घ्यावं नको तू. तर आपल्या डोबरमॅनला आलेला आहे, तर डोबरमॅन आलेला आहे.
त्याला सोडून का घरात
डोबरमॅन डोबरमॅनला मारेश जरा लांबट ठेव धीर्या.
ए जावाला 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 नाही
थोडासा
तर चला आता
झालं जावाला.
जेवण जेवला नाही का तू अजून?
मस्त की डोबरमॅन चावल माझे.
तू केलं झालं मुतला झालं.
तर भेटू आता. अय, डो बाबा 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 डोबरमॅन कस ना बघ तो आमचा रॉट व्हीलर दाखवतो का?
असता हो ना.
आमचा रॉट व्हीलर असा तगडा झाले ना, रॉट व्हीलर एकदम बादशाह. मी सांगतो आमच्या रॉट व्हीलरच्या कुस्त्या घेते का? काय बादशाह तर आमच्या रॉट व्हीलरच्या कुस्त्या घेते का तू? जे ठीक आहे ठीक आहे, जे बघा समजला जे बोलला ते. आमचा रोड व्हीलर तुला हलविल इकडे बघ अय. आमचा रोड व्हीलर तुला हलवील, हलवील नाही सॉरी हरवील.
जे जेव.
हलवील. चला भेटू नंतर. बघू आता काय अजून अजून काय प्लॅन बिन होतो. तर चला आता जस्ट उठलो उठलो न मस्त फ्रेश बीस झाले, आता चहा बी पिले. तर आपल्याला जरा बाहेर जायचं आहे, तर ट्रान्झॅक्शन व्हिडिओ वर थांबा. तर हॅलो आता जस्ट तर धन्य. अरे डिक्की ना खोलली मी अजून भाई, डिक्की खोलून दे. कपडे आपल्या. तर हॅलो कपडे इपडे जाऊ ना निघू दोन मिनिटं जरा. कपडे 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 कपडे. तर भावना कपडे एक पट्टा सगळं ओके मध्ये. तर हे आपले कपडे, तर ही चावी घेतली, डिक्की विक्की लावून दे नीट, तर जाऊ दे सगळा. तर ओके मध्ये सगळं घेतले. तर चला आता जाऊ वरती. हो ना, तिथं पोरं खेळतात मस्त शाळा म्हणजे इथे पोरं खेळतात. तर जे बनिस्तान साखरपुडा आहे तिथे जायचं आहे. तर बघू आता तिथे गेल्या कसं काय विषय होतो. तर मी तर शूट बघू केला तर करेल, ना नाही करणार. हे बघू जरा विषय काय विषय, तर बघू आता कसं काय. वरती भाऊच आहे, भाऊ झोपले. मला कपडे घेतले मी. जर गोरा दिसते का ना ते ना माहीत नाही. बघ खेळ हो ना, पण नसेल नाही वाटत. बेलो पाच होय उघडले उघडले दादा उघडले. अरे बाबा बाबा शेट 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 सोया आहे. झोप झोप. तर चला म्हणा, जाऊ मस्त तयारी बियारी करू, तर जाऊ साखरपुड्याला. तर तयार करू, तयारी होतो. तर चला तयारी बियारी केली ना, मस्त होलो. आपला जीव बिव प्राण बिन सगळा. आणि काय तिकडे बघ ना, ओ ये आपली बाई लोक तिथे फोटोग्राफर आहेत सगळी. का इकडे बघ भाई, रोज डे फुल जोरात चालू आहे यांचा. जावा आता आयटमला घेऊन जावा डायरेक्ट. पाय फुल पामला. तर आम्ही आलो मस्त डोंबिवली रेतीबंद ब्रिजची तर आलो मस्तपैकी काम फिट आमचा. तर नवरा नवरी अजून आले ना, तो होल तिथं होल तिथं. तर आतमध्ये गेल्यावर तुम्हाला सगळा दाखवतो कसा काय विषय. तो मला नाही ओम वाटत अजून तिकडे फोटो करतो, बघू येईल तेव्हा. तोपर्यंत ह्यो बी लागला फोटो काढायला. तोपर्यंत जरा लढीत थांबा तुम्ही. तर मी पण जरा दोन तीन फोटो टाकतो मस्त आहे की काच कुचवाले फोटो आहेत. तर चला फोटो काढून येऊ दे मला पहिले. हो ना, आम्ही आलो आता आतमध्ये. तर हे बघा कसं वाटते, पण थोडा आयफोन मार खाते इथे ब्राय, ते फोकस जास्त वाटतात. तर आपले मित्र गेले तिकडे, तर भाऊ काय होतं काय नाही. तर आता डायरेक्ट जेवायला जायचं मस्त की. डायरेक्ट तू येशील ना आई? तू तर मी तर जेवायला पहिले बघू नाश्ता पाणी. तो ओम ओम काय दिसे ना, ओम तिकडे बघा, ओम ओम तिकडे, मांडे इकडे. ओमला बोलू ना, ओमला तिकडे, ओमला थांबा, ओमला बोलवतो दोन मिनिटं. भावानं आलो घरा, तर सगळा झाला, जेवलो बिवलो आणि गेली गेला घरा. तर चला, ब्लॉग आवडला असेल तर आपले channel like and subscribe आणि शेअर करायला विसरू नका पिल्लांनो. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, good bye.